नमस्कार मित्रांनो, बघा ladki bhin yojana या योजनांना महिलांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा त्यांना त्यांची पेन्शन मिळालीच नाही, फेब्रुवारी महिनाही त्यांना मिळाला नाही आणि आता मार्चही चालू झाला तरीही त्यांचा हप्त्याला काय सुरुवात झाली नाही. बघा आता महिलांना लाडकी बहीण योजनांना बघा डिसेंबर आणि जानेवारीचा महिना मिळाला होता, तरीही त्यांना आता फेब्रुवारीचा महिना कधी मिळणार तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. बघा प्रत्येक महिलांना पैसे पंधराशे रुपये देत होते, तर त्यांना एकवीसशे रुपये कधी मिळणार तेही त्यांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा तर आज आपण सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणार आहोत. बघा तर ladki bhin yojana फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ता दिला जाणार आहे असली माहिती समोर आली आहे. बघा ladki bhin yojana आणि यांचे दोन्ही एकत्र महिन्याचे पैसे देण्याची त्यांनी निश्चित केली आहे. बघा लाडकी बहीण योजनेतनी आता बघा मागील वर्षात डिसेंबर व जानेवारीमध्ये हप्ता हा दोन्ही महिन्याचे अखेर आठवड्यातनी जमा करण्यात आला आहे. त्यामुळे आता बघा फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अशा प्रकारे महिन्यातनी जमा करण्याची अशी त्यांनी अपेक्षा ठेवली आहे. पण बघा झालं कसं, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अपातने जमा झाला नसल्यामुळे बघा आता सुमारे चार लाख चौदा हजार लाडक्या बहिणींना डोळेसमोर बघण्याची पाळी आली आहे. तर बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून आता जिल्ह्यातील सुमारे चार लाख सतरा हजार लाभार्थ्यांना महिलांना सुमारे एकसष्ट कोटी वाटप सुरू करण्यात येत आहे. आता बघा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यातनी जमा झालाच नाही आणि बहिणींना संभ्रातने आलेलं आहे की बघा लाडक्या बहिणीला महिन्याचा हप्ता तर भेटलाच नाही, खात्यातनी पैसे जमा होण्याची त्यांनी निश्चित केली आहे. बघा महिलांना व बालविकासांना विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. बघा त्यांनी सांगितले आहे की तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणीचे पैसे देण्यास सु उशीर होत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना आतुरतेने वाट बघण्याची निश्चित झाली आहे. बघा तर लाडकी बहिणीचे पैसे कधी मिळणार ते निश्चित त्याने सांगितले आहे. बघा महिलांना या योजनेचा लाभ तर घेता आला आहे, पण महिलांना अपात्र करण्यामुळे आता बघा जानेवारीच्या महिन्याचा हप्ता त्यांना वेळेवर मिळाला होता, पण आता डिसेंबरचा महिना त्यांना कधी मिळणार हे त्यांना आतुरतेने वाट बघत होती. तर बघा त्यांना आता हे मार्च महिना चालू झाला की त्यांना आता बघा दहा तारीखच्या आत त्यांनी हे सांगण्याचे निश्चित केले आहे. तर महिलांना या योजनेतून आता वंचित राहू देणार नाही. बघा दहा तारखेला त्यांना विलंब झाल्यामुळे आता त्यांना दहा तारखेला ही पेन्शन देण्याची त्यांनी निश्चित केली आहे. बघा चिंता अनेक लाडक्या बहिणींना लागू राहिली आहे की त्यांचे पैसे मिळतील की नाही मिळतील, पण त्यांना काही काळजी करण्याची गरज नाही. बघा त्यांचे पैसे आता दहा तारखेला मिळण्याचे त्यांनी निश्चित केले आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओ. धन्यवाद.